maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
काल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शरद पवार गटात प्रवेश केला. अजित गव्हाणे यांच्या नेतृत्वात शहरातील 2 माजी महापौरांसह 20 माजी नगरसेवकांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काल प्रवेश केल्यानंतर शनिवारी विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन पिंपरीमधील नवमहाराष्ट्र शाळेच्या मैदानात करण्यात आले. त्याचबरोबर काल अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेच्या सुलभा उबाळे यांनी आपलं मत व्यक्त केलं. भोसरी विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाच मिळाली पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतल्यानंतर आज सुलभा उबाळे या मातोश्रीवर आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी गेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत दुसरा गटतट असल्याची चर्चा शहरामध्ये चालू आहे. मी माझा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, जे येतील त्यांचे स्वागत. शेवटी पक्षात कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा निर्णय शरद पवार साहेब करतील. शिवसेनेने त्यांचा पक्ष वाढवावा असा टोला यावेळी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी लगावला आहे. महानगरपालिकेमध्ये भाजपच्या कालखंडात झालेल्या भ्रष्टाचारावर अनेक नगरसेवकांच्या मनात खदखद आहे. जे आहेत त्याचबरोबर इथल्या स्थानिक आमदारांनी नगरसेवकांना कायम दबावात ठेवलंय आणि त्याचे पडसाद विधानसभा आणि नगरपालिकेत दिसतील असं यावेळी तुषार कामठे म्हणाले आहेत.
या 20 जुलैला विजय संकल्प सभा आम्ही इथं आयोजित केलेली आहे. आपण लोकसभेचा निकाल पाहिला. लोकसभेमध्ये आम्ही 10 पैकी 8 जागा निवडून आणलेली. एक जागा आमची निवडणूक आयोगाच्या चुकीच्या चिन्हाने ती जागा गेलेली आहे. तसे 10 पैकी 9 जागा आमची निवडून आलेल्या आहे. त्याचीच प्रचिती आपल्याला ह्या तिन्ही विधानसभेमध्ये येईल. तिन्ही विधानसभे महाविकास आघाडीचेच तिन्ही उमेदवार विजयी होतील. त्यासाठी विजय संकल्प सभा आम्ही आयोजित केलेली आहे. तिथे पावसाचं नियोजन पाहता पावसाचा अंदाज घेऊन आम्ही बंदिस्त मांडव घातलेला आहे. त्याच्याने पावसाचं तिथं अडचण येणार नाही आहे. प्रसारमाध्यमांना बसायला व्यवस्था केलेली आहे. 10,000 खुर्च्यांचं नियोजन तिथं केलेलं आहे. 10,000 लोक तिथं बसून ते सभा पाहू शकतात अशा पद्धतीने नियोजन आहे. एकंदरीत ते पाहिलं तर 14,000 ते 16,000 लोक बसतील एवढं ते मैदान मोठं आहे. तशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. जाण्या येण्याची व्यवस्था केलेली आहे. तिथे येऊन माननीय पवार साहेब हे आपल्याला संबोधित करतील. त्यांनी कायमच पिंपरी चिंचवड शहराचा विकास कसा होईल याच्यावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. त्यांच्या साथीने ज्या आपल्या स्थानिक नेत्यांनी कामं केलीत अशा 85 ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आम्ही साहेबांच्या सोबत आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने लोकशाही व संविधान वाचवण्यासाठी ज्यांनी लोकसभेमध्ये कष्ट घेतले असे आमचे संजयजी आवटे सर असतील, आसिम सरोदे साहेब असतील, विशंभर चौधरी साहेब असतील, यांचा यथोचित सत्कार शहराच्या वतीने आम्ही तिथं आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीने नियोजन आम्ही केलेलं आहे.
एकंदरीत भोसरी विधानसभेचे जे अजित गव्हाणे आहेत त्यांनी पक्षप्रवेश केल्याच्या नंतर महाविकास आघाडीची जी खतखती आहे ती बाहेर निघायला लागलेली आहे. ठाकरे गटाने सुद्धा तिथं
तो त्यांचा वैयक्तिक विषय असेल, परंतु माझं त्यांना सांगणे असेल, मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताकद वाढवण्यासाठी शहरातील माझे संघटनेमध्ये जे कोणी येतील त्यांचं स्वागत माझ्याकडून केलं जाईल आणि शिवसेनेने त्यांचं संघटन केलं पाहिजे, त्यांनी त्यांची ताकद वाढवली पाहिजे. मी पक्षात कोणाला घ्यायचा हा अधिकार ना शिवसेनेचा ना काँग्रेसचा आहे, हा अधिकार सर्वस्वी माननीय पवार साहेब यांचा आहे. आमचा पक्ष आहे, आमची संघटना आहे, आम्ही संघटना वाढवण्यासाठी संघटना वाढीसाठी आम्ही काम करत आहे. आम्हाला वैयक्तिक आमचं महत्त्व न वाढवता संघटनेचं महत्त्व आम्हाला वाढवायचं आहे.
एकंदरीत आता काय म्हणजे काल जो पक्षप्रवेश झाला, एकंदरीत शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये साधारणतः किती पक्षप्रवेश होतील?
काल तुम्ही पाहिलं असेल 29 नगरसेवकांनी तिथं पक्षप्रवेश केला, त्यामध्ये 2 माजी महापौरांनी तिथं पक्षप्रवेश केलेला आहे. असे असंख्य नगरसेवक ज्यांच्या मनात खतखत आहे, ह्या भाजपच्या कालखंडामध्ये जो भ्रष्टाचार तिथं झाला, जे चुकीची कामं झालेली आहे, त्याच्याने नगरसेवकांची मानसिकता बिघडलेली आहे आणि इथल्या स्थानिक आमदारांनी कायम नगरसेवकांना दाबण्याचं काम केलेलं आहे. ते खतखत नगरसेवकांच्या मनामध्ये आहे आणि ते खतखत या विधानसभा आणि महापालिकेमध्ये नक्कीच उफाळून येईल.
उद्या काय पक्षप्रवेश होणे अपेक्षित आहे?
पक्षप्रवेश हे सातत्याने होत असतील. उद्याची सभा ही फक्त विजय संकल्प सभा आमची आयोजित केलेली आहे, पण येणाऱ्या एक महिन्यामध्ये आमच्या आपल्या लक्षात येईल शहरामधील तिन्ही पक्ष म्हणजे भाजप असेल, दादा गट असेल किंवा त्यांच्यासोबत असलेला शिंदे गट असेल, यातील मॅक्झिमम लोक हे माननीय पवार साहेब महाविकास आघाडी यांच्यासोबत असतील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.